नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुमचा आजचा दिवस आनंदात सुरू झाला असेल. आजचा प्रत्येक क्षण तुमच्यासाठी नवीन प्रेरणा घेऊन येऊ. मनातल्या सगळ्या चिंता विसरा आणि दिवस हसत खेळत जगा. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या खास विषयाची. रात्री झोपण्याआधीच्या या पाच सवयी तुमचं मन शांत करतील. तुम्हालाही झोप येत नाही का? मनात सतत विचारांची गर्दी आहे का? मग पुढच्या दोन मिनिटात मी सांगते त्या पाच गोष्टी करा आणि गाढ झोप घ्या. एक, मोबाईल बाजूला ठेवा. झोपण्याच्या किमान अर्धा तास फोन बाजूला ठेवा. स्क्रीनचा प्रकाश मेंदूला सतत जागा ठेवतो आणि झोप उडवतो. दोन, हलकी ध्यान श्वसनक्रिया. फक्त पाच मिनिट दीर्घ श्वास घ्या आणि हळूच सोडा. प्रत्येक श्वासात ताण बाहेर निघून जातो. तीन, कृतज्ञता व्यक्त करा. दिवसातल्या तीन चांगल्या गोष्टी आठवा. मनात सकारात्मक भाव येतील आणि ताण हलका होईल. चार, उद्याचं प्लॅन लिहा. मनातले विचार कागदावर लिहून ठेवा. त्यामुळे मेंदू शांत होतो आणि विचारांची गर्दी थांबते. पाच, हलकं वाचन. झोपण्याआधी हलकं प्रेरणादायक वाचन करा. त्यामुळे मेंदू शांत सिग्नल घेतो आणि झोपही पटकन लागते. आजच रात्री हे करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहा. अजून अशाच सुंदर टिप्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.